तुम्ही गावकरी म्हणून कसं बघताय?
आता विद्वत आहेत दोघं बी आणि दोघंही विद्वत आहेत.
इकडे.
त्यांनी धनंजय मुंडेची भेट घेतली काय आणि न घेतली काय, आपल्या संतोष हत्या प्रकरणामध्ये आदरणीय Suresh Dhas साहेबांची कसलीच कमतरता काम करण्यामध्ये राहणार नाही. म्हणजे ते आपल्या संतोष देशमुखाच्या पाठीशी अगदी आणखी इथून पुढेही शंभर टक्के राहतील. आतापर्यंत राहिलेच होते, पण इथून पुढे सुद्धा राहतील असं आपल्याला वाटते.
न्यायाच्या बाबतीत तुमचं पुढचं म्हणणं काय असेल आणि गावकरी म्हणून तुमची भूमिका काय असेल भविष्यात?
गावकरी म्हणून शरद Suresh Dhas साहेबांनी मस्साजोगच्या प्रकरणामध्ये, संतोष हत्या प्रकरणामध्ये Suresh Dhas साहेबांनी आम्हाला अगदी शंभर टक्के मदत करावी आणि ते मदत करतील अशी आपली अपेक्षा आहे.
गावकरी म्हणून तुमची पुढच्या आंदोलनाची काय भूमिका असेल काय?
हो, त्यां हां त्यांचा कसलाही त्यांच्या यामध्ये बदल होणार नाही. गावकरी कडून आंदोलनाची भूमिका अशी राहील, जर Suresh Dhas साहेबांनी जर नाही द्यायचा प्रयत्न केला आमच्या हत्या प्रकरणामध्ये मदत करण्याचा इथून पुढं, तर आम्ही आमचे गावकरी खंबीर आहोत. आम्ही आपलं खंबीरपणे त्या पुढच्या लढ्याला तोंड देऊ. जिथे काही उणीव असेल त्या त्या ठिकाणी आम्ही त्याची पूर्तता करण्याचं काम करू. पुरावे अगदी स समृद्धपणे देण्याचा प्रयत्न करून आम्ही आमचा लढा गावकरी चालू ठेवू.